Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण आरोग्यासाठी लाभदायी आणि खूप पौष्टिक असणारी नाचणीची पोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही नाचणीची पोळी खूप मौसूद होते आणि खूप टेस्टी लागते. नाचणीला रागी पण म्हणतात आणि नागली पण म्हणतात. तर या पोळ्या कशा तयार करायच्या ते आपण पाहू. यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं. एक चमचा तेल घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे थोडं. आता एका कढईत आपण हे पाणी काढून घेऊ. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि तेल घालायचं आहे. हे मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं. गॅस ऑन करून घ्यायचा आणि याला उकळी येऊ द्यायची. या मिश्रणाला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता इथे तुम्ही पाहू शकता याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण जे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ते घालू आणि हे पीठ या पाण्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नाचणी खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नाचणीतील फायबर वजन कमी करण्यास मदत करते. पोटदुखी आणि अपचनाची समस्या असेल तर नाचणी खाण्यामुळे दूर होते. तांदूळ, गहू आणि ज्वारीपेक्षा कितीतरी जास्त पटीने पोषकद्रव्ये नाचणीमध्ये असतात. आता एका परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे पीठ तयार करून ठेवलेलं आहे नाचणीचं ते या परातीत काढून घ्यायचं आहे. नाचणी खाण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरात रक्ताचे प्रमाण पण वाढते. नाचणीमुळे मधुमेही व्यक्तींनी रोज नाचणीची भाकरी किंवा पोळी खाल्ली तर शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. आता हे मिश्रण खूप गरम आहे. या परातीत आपण पसरवून ठेवू, म्हणजे हात लावू शकू इतपत हे मिश्रण आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे. आपण हे पीठ मळून घेऊ. ज्याप्रमाणे आपण पोळ्यांसाठी पीठ मळून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला मळून घ्यायचं आहे हे पीठ. यामध्ये खूप थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण याला जे पाणी लावतो हे गरम नाही लावायचं, रूम टेम्परेचरवरचंच पाणी आता याला लावून आपण हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. चांगलं पीठ मऊ मळून घ्यायचं. या पिठाची थापून भाकरी पण करता येते आणि पोळी पण करता येते. आज आपण याच्या पोळ्या तयार करणार आहोत, म्हणून असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला किती मोठी आणि किती छोटी पोळी करायची आहे त्याप्रमाणे हे गोळे असे करून घ्यायचे. आता याला लावण्यासाठी मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि नाचणीचंच पीठ घेतलेलं आहे. एक गोळा पोळपाटावर काढून घ्यायचा आणि याला नाचणीचं पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची.
ही नाचणीची पोळी लाटताना याचे काठ थोडे थोडे उलतात, म्हणून हाताने दाबून घ्यायचे हे काठ, म्हणजे पोळी छान गोल लाटता येते. हे नाचणीचं पीठ मी घरी मिक्सरवर तयार केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर आहे. विकतचं पीठ पण तुम्ही घेऊ शकता किंवा नाचणीचं पीठ गिरणीवरून दळून आणलं तर छान बारीक येतं, मग याचे काठ उलत नाहीत. याप्रमाणे अशी पोळी लाटून घेतलेली आहे. एका साईडने तवा गरम करून घ्यायचा आणि या मध्यम गरम केलेल्या तव्यावर ही पोळी टाकून आता दोन्ही साईडने पोळी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. एका साईडने पोळी भाजून घेतली की अशी पलटवून घ्यायची, दुसऱ्या साईडने भाजून घेतली की आता आपण परत पलटवून घेऊ. याप्रमाणे आता ही पोळी अशी छान फुलते, इथे तुम्ही पहा सगळ्या पोळ्या फुगतात आणि छान मऊसूत पोळ्या तयार होतात. या पोळ्या एकदा अशा करून ठेवल्या तर सात ते आठ तास पण याप्रमाणेच अशा मऊ राहतात. टेस्टी लागतात पोळ्या खूप. आणि या पोळ्या दह्याबरोबर, चटणीबरोबर, लोणच्याबरोबर किंवा कोणत्याही प्रकारच्या कोरड्या भाजीबरोबर पण छान लागतात, त्यामुळे आपण डब्यात मुलांना पण देऊ शकतो. खूप पौष्टिक पोळ्या आहेत या आणि नाचणी खाणं लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत पण खूप पौष्टिक आहे. पोळी अशी भाजून घेतल्यानंतर आता काढून घ्यायची आणि याला तूप लावून घ्यायचं किंवा तव्यावरच तुम्ही तूप लावून पण पोळी भाजून घेऊ शकता पराठ्यांप्रमाणे. याप्रमाणे असं तूप लावल्यानंतर इथे पहा मस्त मौसूत आपली पोळी तयार झालेली आहे. याप्रमाणे अशा पोळ्या तुम्ही नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. याप्रमाणे तव्यावर पण तूप किंवा तेल लावून या पोळ्या जर का भाजून घेतल्या तर छान टेस्टी लागतात. अशाच सगळ्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते मी आता या पोळ्या किती छान मऊसूत झालेल्या आहेत. रोज रोज गव्हाच्या पोळ्या खाण्यापेक्षा नाचणीचा जर का आपल्या आहारात समावेश केला तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. याप्रमाणेच तुम्ही नाचणीच्या पोळ्याच नाही तर वेगवेगळे पदार्थ पण करू शकता. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.